अतिशय सुंदर भाषण karmveer bhaurao Patil. रयतेमधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे, वटवृक्षाच्या विशालतेचा मोहन भाला पडतो आहे, वटवृक्षाच्या विशालतेचा मोहन भाला पडतो आहे. ज्ञानामृताचा तपस्वी तेजसूर्य, रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक कर्मवीर भाऊराव पाटील. रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक कर्मवीर भाऊराव पाटील म्हणजे ज्ञानाची अखंड तेवत राहणारी ज्योत. छोट्याशा बीजापासून बनलेला एक अवाढव्य वटवृक्ष, ज्याच्या सावलीत करोडो वृक्ष उमलले, फुलले आणि त्याच मार्गाने पुढे चालले. ज्ञानाची गंगोत्री त्यांनी घराघरात पोहोचवली. दीन, अनाथ, बहुजनांच्या दारादारात नेऊन ठेवली. समाज प्रगतिशील बनवायचा असेल तर शिक्षण महत्त्वाचे. या शिक्षणाचे बाळकडू जर का कोण प्याला तर तो या जगात ताठ मानेने, आदराने आणि मानाने जगू शकतो, हे या महापुरुषाने ओळखले. असे थोर कर्मवीर भाऊराव पाटील यांची आज जयंती. त्यानिमित्त त्यांना विनम्र अभिवादन करतो. कर्मवीर भाऊराव पाटलांनी आणि त्यांच्या पत्नी सौ लक्ष्मीबाई यांच्या अपार मेहनतीतून, कष्टातून, घामाच्या धारातून, लाख संकटे झेलून, प्रसंगी अंगावरचे सौभाग्याचे दागिने गहाण ठेवून, निव्वळ दीनदलितांना शिकवून स्वतःच्या पायावर उभे करायचे या एकाच ध्येया ध्येयापायी अखंड हालअपेष्टा सहन करून त्यांनी रयत शिक्षण संस्थेची पायाभरणी केली. भाऊरावांनी आयुष्यभर अमाप कष्ट केले. केवळ क्रमिक शिक्षण नव्हे तर समता, बंधुता, श्रमप्रतिष्ठा, सामाजिक बांधिलकी आदी मूल्यांची शिकवण त्यांनी विद्यार्थ्यांना दिली. स्वावलंबी शिक्षण हेच आमचे ब्रीद व तशी शिकवण त्यांनी सर्व विद्यार्थ्यांना दिली. महात्मा ज्योतिराव फुले यांनी स्थापन केलेल्या सत्यशोधक समाजाचे ते प्रमुख सदस्य होते. महाराष्ट्रातील जनतेने त्यांना कर्मवीर ही उपाधी देऊन सन्मानित केले आणि भारत सरकारने त्यांना एकोणीसशे एकोणसाठमध्ये पद्मभूषण देऊन सन्मानित केले. कर्मवीर भाऊराव पाटील यांनीही समाज सुधारणेचे कार्य केले. त्यांनी शेतकरी आणि कामगारांच्या हक्काचे रक्षण केले. त्यांनी स्त्री शिक्षण आणि सामाजिक प्रगतीसाठीही काम केले. त्यांच्या कार्यामुळे महाराष्ट्राच्या समाजात सकारात्मक बदल घडून आले. त्यांचे निधन नऊ मे एकोणीसशे एकोणसाठ रोजी झाले. कर्मवीर भाऊराव पाटील हे एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व आहे. त्यांच्या कार्याचे अनुकरण करून प्रत्येकाने समाजासाठी काहीतरी करावे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा व मी मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.